मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेच्या नोंदणीसाठी जिल्हाधिकारी कार्यालयातील सेतू कार्यालयात महिलांनी तुफान गर्दी केली. महिलांना पंधरा जुलैपर्यंत नोंदणी करता येणार आहे. मात्र अद्याप अर्ज करण्यासाठी पोर्टल सुरू झाले नसले तरी पूर्वतयारी म्हणून कागदपत्रे जमा करण्यासाठी महिलांनी जिल्ह्यातील सेतू केंद्रात गर्दी केली आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी महिलांसाठी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेची घोषणा केली आहे. या योजनेतून वय वर्ष एकवीस ते साठ दरम्यानच्या पात्र महिलांना शासनाकडून दरमहा एक हजार पाचशे रुपये दिले जाणार आहेत. या योजनेसाठी अर्ज दाखल करायला कालपासून सुरुवात झाली असून सेतू आणि तहसील कार्यालयांमध्ये महिलांची मोठी गर्दी उसळलेली पाहायला मिळत आहे. महिलांची गर्दी उसळल्याने अधिकारी कर्मचाऱ्यांची तारांबळ उडाली. याबाबत जिल्हाधिकारी कार्यालयातील सेतू कार्यालयातील कर्मचारी गणेश निकम यांनी अधिक माहिती दिली आहे.
हां, सध्या दहावी आणि बारावीचा रिझल्ट लागलेला आहे. त्याचप्रमाणे शासनाने नवीन लाडकी योजना, बहीण लाडकी योजनाही सुद्धा केली आहे, त्यामुळे हा रश वाढलेला आहे. त्यासाठी आपण इथे पंधरा काउंटर चालू केलेले आहे उत्पन्न रहिवासाठी खास. त्यानंतर सकाळी नऊ ते संध्याकाळी सहापर्यंत आपण इथे काउंटर चालू केलेले आहेत आणि लोकांना जास्तीत जास्त लोकांना चांगली सर्व्हिस मिळावी या दृष्टिकोनाने आपण आणखीन जास्त का रविवारीसुद्धा सेतू चालू ठेवण्याचा प्रयत्न चालू केलेला आहे.
सातत्याने अशीच गर्दी सकाळपासून बघायला मिळते का सर?
नाही, सध्या शैक्षणिक वर्ष असल्यामुळे गर्दी असतेच, पण ही बहीण लाडकी योजना शासकीय सेवा त्यामुळे सध्या गर्दी वाढलेली आहे, महिलांची गर्दी जास्त आहे.
बाहेर जर बघितलं फॉर्म नाही असं म्हणून सांगलं जातोय.
नाही, फॉर्म वगैरे तर नाही, असे काही नाही आहे, कारण की सर्व व्यवस्था ही ऑनलाईन आहे आणि आम्ही पूर्ण सगळे ऑनलाईन फॉर्म देतात, त्यामुळे फॉर्म संपण्याची गर इथे काही चान्सेस नाही.
या योजनेच्या पात्रतेसाठी लागणारी कागदपत्रे मिळवण्यासाठी सकाळपासून संबंधित कार्यालयांमध्ये महिलांनी गर्दी केलं असल्याचं पाहायला मिळालं असून सेतू कार्यालयातील कर्मचाऱ्यांची देखील तारांबळ उडाली आहे.
तर योजना निघाली ना, तर ते त्याच्यासाठी राशन कार्ड मागताय, दाखला मागताय. पूर्वीचे लोक तर शिकलेले नाही आहे, त्यांच्याकडे दाखला नाही आहे, मग कसं काय योजनेचा लाभ घेणार लोक? आणि कायकडं आ- लग्न झालेलं आहे, त्यांच्याकडं आईकडं वेगळं नाव असल्या आणि सासरवाडीमध्ये वेगळं नाव आहे, मग काय करावं? त्याला कसं योजनेचा लाभ भेटणार? त्यासाठी काय य- सरकारने सांगायला पाहिजे. सरकारने नुसतं योजनेचं सांगितलेलं म्हणून लेडीज लोक, महिला एवढं हे करू लागले की विचारूच नका. जिथं तिथं रहिवासी उत्पन्न दाखला हेच सांगताय आणि जिथे तिथं ते सांगितले तर याच्यासाठी पैसे सगळे मागू लागले. काय करायचं त्यांनी, सरकारने हे करायचं महिलांसाठी, ही माझी इच्छा आहे म्हणून असं.
ते तो कोई डॉक्यूमेंट्स के बारे में पता बता रहे इसलिए बस हमने पावती ले ली एक सौ बारह रुपये की. और रहवासी उत्पन्न अब कल मिलेगा बोल रहे वो. और फिर
इनसे फायदा होगा तुमको ऐसा लग रहा?
अब वो तो सबने बोले भरो तो भर ले रहे, मगर डॉक्यूमेंट्स क्या होना वो नहीं मालूम है ना. भरो बोल रहे, लाड लाडली बहन का है शुरू तो भर दे रहे हम भी, हम शौहर नहीं हमको. और लेडीज जेंट्स एकदम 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 घुस जा रहे कि लेडीज का अलग इंतजाम रखना कि कुछ डॉक्यूमेंट्स का भी नहीं बता रहे कुछ भी.